नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. अंशकालीन परिचारिकांच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी परिचारिकांनी काढला धुळ्यात महामोर्चा. जिल्ह्यातील अंशकालीन परिचारिकांना 21,000 रुपये वेतन लागू करा, गणवेशसाठी रुपये 1,000ची वाढ करा, प्रवास भत्तासाठी 1,000 मंजूर करा, त्याचप्रमाणे अंशकालीन परिचारिकांना पेन्शन लागू करा, सेवानिवृत्तीनंतर 1 लाख रुपये देण्यात यावे, नियमानुसार अंशकालीन परिचारिकांना कायम करा, कोरोना भत्ता तात्काळ देण्यात यावे यांच्यासह परिचारिकांच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी आज रोजी धुळे जिल्हा परिषदेवर परिचारिका संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. दरम्यान त्याशिवाय मुख्य कार्यकारी अधिकारींना वरील मागण्याचे निवेदनही सादर करण्यात आले. यावेळी निवेदन देण्यासाठी कॉम्रेड वसंत पाटील, देवीदास बेंदुर्डे, रत्ना निकुंबे, श्रीमती भदाने यांच्यासह परिचारिका मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते.
कॉम्रेड इंदुमती केवट, मी कृती समिती सदस्य. अंशकालीन परिचर संघटनेचे प्रावलंबित निवेदन आम्ही वेळोवेळी शिओला दिलेले आहे. त्यामधून त्यांनी गणवेश मंजूर केला, कोविड भत्ता मंजूर केला, पण गट विकास अधिकारी हे महिलांना, अंशकालीन परिचरांना कोविड भत्ता देत नाही. त्यामध्ये ग्रामसेवकांना पत्र काढत नाही. आम्ही वेळोवेळी जिल्हा परिषदला येतो, निवेदन देतो, परत जातो. त्यामध्ये परत ह्या महिलांना 3000 रुपये पगार आहे. आम्ही 7 मार्चला मेघनाताई बोर्डेकरला निवेदन दिलं, 21,000 रुपयाचा प्रस्ताव दिला, त्यांनी विधान भवनमध्ये घेतलं. तरी पण आम्ही वेळोवेळी मुंबईला, नागपूरला मोर्चे करतो. आम्हाला आश्वासन देऊन टाळण्यात येते. तरी आम्ही आता पुढे नागपूर अधिवेशनमध्ये धरणे आंदोलन करणार आहे. तरी सर्व अंशकालीन परिचर महिलाचे प्रश्न सोडवले गेले पाहिजे. हे सरकार वेळोवेळी टाळून टाकते, आमचे प्रश्न सोडवत नाही. आज आम्ही इथं कमीत कमी 100-150 महिला 300 पगारावर, 3000 रुपये पगारीवर काम करता. त्यांचा 6,000 बक्षी कमिटीमार्फत निवेदन पास झालेलं आहे. त्याला आज 8-9 वर्ष होत आहे, तरी आम्हाला टाळाटाळ करताय. तो आमचा GR मंजूर झाला पाहिजे. शासनाने आमच्या महिलांचे प्रश्न सोडवले पाहिजे, आमचा असं हे निर्धार आहे.